एकविरा माते की जय हो. आपण आलेलो आहोत एकविरा मातेला लोणावळ्याला इकडे दर्शन घेण्यासाठी कार्ले येथे.
आम्ही दहा मिनिटात येणार आहे, जास्त वेळ नाही, दहा पंधरा मिनिटात.
तर आता खूप उशीर झालेला आहे, वातावरणही खूप सुंदर आहे, पण खरंच खूप छान वाटत आहे. गर्दी नाही, काही नाही, काही नाही, मस्त असं दर्शन घेणार आहे. इकडे पाहू शकता छान असा धबधबा म्हणा किंवा काय म्हणता येईल याला, झरा असं चालू आहे. पाण्याचा वर्षाव कंटिन्यू लेण्या आहेत,
हे लेण्या आहेत तशा आणि या लेण्यांवरून पाण्याचा धबधबा कंटिन्यू चालू आहे बघा,
कंटिन्यू चालूच असतं आहे ना इथे.
सातत्याने चालू असतं. आता पावसाळा तरी बंदच झाला आता समजा, थोड्याफार प्रमाणात पाऊस आहे, पण पावसाळ्यामध्ये अतिरम रमणीय असं वातावरण आहे.
हो, दिव्य आणि रमणीय असे वातावरण आहे. पावसाळ्यामध्ये सुद्धा आम्ही आलेलो होतो. तुम्हाला तोही व्हिडिओ पाहायचा असेल तर निश्चित तुम्ही जाऊन पाहू शकता, आपल्या चॅनलवरती तोही व्हिडिओ आहे. परंतु खरंच खूप छान वाटतं. खूप दिवसाची इच्छा होती, एक वर्षापासून चाललं होतं, एक वर्ष झाले, एक वर्षापूर्वी आम्ही आलो होतो इथे आणि पुन्हा आम्ही असं ठरवलं होतं की यायचं दर्शनाला, हो की नाही हो.
हो,
तर आता पुन्हा आज योग आलेला आहे, आज आलेला आहो दर्शनाला. गर्दीही नाही, छान असं वातावरण आहे.
संध्याकाळचं वातावरण आहे, गर्दी कमी आहे.
इकडच्या बाजूला पाहू शकता पूर्ण धुकं आहे, पूर्ण धुकं पसरलेलं आहे. कारण पूर्ण म्हणजे डोंगरावरती एकदम लेण्यांमध्ये इथे लेणी वगैरे कोरलेले आहेत. आता लेणी पण तुम्हाला एक वेळेस दाखवेल, त्यावेळेस लवकर येऊ आणि आतमध्ये जाऊन सुद्धा लेणी पण तुम्हाला दाखवण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल. इकडे पा पाठीमागं आईचं मंदिर आहे, एकविरा आईचं. एकविरा आई अशी आहे की जी कोणतीही इच्छा निश्चित पूर्ण करते.
निश्चित पूर्ण
आपल्या जे मनातही नसतं ते आई करून दाखवते आणि आपण नंतर ना विचार करतो, अरे बाबा हे असं कसं, मग त्यानंतर ना लक्षात येतं की हो एकविरा आईच्या मनात होतं म्हणून हे सगळं घडलं.
उद्या पण अशक्य शक्य करतात स्वामी.
सांग हा, म्हणजे जशी आपली स्वामी आई आहे तशी ती एकविरा आई आहे. तुम्ही आपले मोटिवेशनल व्हिडिओ पाहता, त्यामध्ये स्वामी आई आहेत, एकविरा आई आहे, सर्व देव जिथून तिथून एकच आहे, जिथून तिथून सर्व देवी देवता एकच आहे, फक्त अवतार आहेत.
देवी देवतांचे अवतार एकच आहेत, कोणताही अवतार कोण कधी घेईल ते सांगता येत नाही.
हो
स्वामींचे अवतार तुम्ही बघा, एकविरीचा आहे, तुळजाभवानीचा आहे.
हो. आणि खरंच या जवळपास जे कोणी असतील, पुणे मुंबई जे कोणी जवळपास असतील त्यांनी सर्वांनी या दर्शन घ्या. जे लांबचे असतील त्यांनी या इथे यायला.
ज्यांच्या मनामध्ये काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, काही अडीअडचणी आहेत, त्या इथे येऊन देवीला सांगा, देवी पूर्ण करेल.
हो, आता खरं सांगू का, एक उपायही यामध्ये सांगते, सेवाही सांगते. पहा, ज्यांना संतती प्राप्ती होत नाही, बरोबर की नाही, ते संतती प्राप्तीसाठी सुद्धा येथे येऊन नवस बोलतात. आणि अक्षरशः काही लोक तर येताना पण मी पाहिलं गुडघ्यावरती चालत सुद्धा येतात, काही लोक रांगत सुद्धा येतात.
आता होते काही रंगत आलेले
ते मी तुम्हाला दाखवेल आता नंतर ना, हे जर झालं तर. येताना खूप आहे ना गरम वगैरे होतं आणि पटपट वरती आलो म्हणून मी तो व्हिडिओ शूट नाही केला.
त्यासाठी माफी मागते तुमची सर्वांची. परंतु जर तुमची आहे ना म्हणजे कोणतीही इच्छा असू द्या, तुम्ही कोणत्याही संकटात असो, ते छोटं असो मोठं असो, तुमचं कोणतंही दुखणं असो, त्यावरती जर रामबाण इलाज जर म्हणलं तर एकविरा आई तर आहे, स्वामी आई आहे. तुम्ही ज्या देवतेला मानता त्या देवतेचं करा, एकविरा मातेकडे या, तिथे येऊन तुम्ही आहे ना पदर पसरा, तुम्ही तिथे येऊन भीक मागा आणि एकविरा आईला म्हणा की माझी ही ही इच्छा, माझं हे हे दुःख दूर कर. निश्चित एकविरा आई तुमचं ते दुःख पूर्ण करणार करणार करणार. तर खोटं नाही सांगत, खूप जणांना अनुभव आलेले आहे तिथे.
जगापुढं हात पसरण्यापेक्षा इथं हक्काचं माहेरघर आहे, इथं या, इथं हात हात पसरा, तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारचं काही वाटणार नाही.
हम्म
कारण जगापुढे ज्यावेळेस आपण हात पसरतो त्यावेळेस आपल्याला वेगळे अनुभव येतात. कोण आपल्या
कसं असतं माहिती आहे का, जगापुढे जर हात जर आपण जर पसरले ना तर ते आपल्या तोंडावरती रडून दाखवतात की हो मी तुझ्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. पण आपण चार पावलं जर पुढे जर गेलो ना तर हीच लोकं आपली निंदा नालस्ती करतात, हीच लोकं आपल्याला हसतात आणि आपल्या गरिबीचा, आपल्या दुःखाचा हीच लोकं कांगावा करतात. हीच लोकं काय करतात तर आपल्या दुःखाच्या परिस्थितीमध्ये आपल्याला हसतात, आपल्या उणिवा काढतात. परंतु ज्यावेळेस आपण देवीकडे येतो, ज्यावेळेस आपण देवी देवतांकडे जातो, त्यावेळेस असं होत नाही. देवी आपल्याला कधीच म्हणत नाही, ए तू का माझ्या दारामध्ये आलास किंवा का तू माझ्या दारामध्ये आलीस. ती आपल्याला कधीही तिच्या कुशीमध्येच घेत असते, कधीही आपल्याला वेलकमच म्हणत असते. म्हणून कधीही कितीही दुःख असू द्या, कितीही संकट असू द्या, येथे या. ह्या दरवाजामध्ये जर आलात ना तर येथून तुम्हाला कधीच खाली हात आई जाऊच देत नाही, कधीच जाऊ देत नाही.
तिचा मायेचा पदर कधी पण डोक्यावर असतो,
कधीही तिचा हात आपल्या डोक्यावरती आहे. कधीही या तुम्ही, कधीही या, तुम्ही दुःखात या सुखात या, प्रत्येक क्षणी ती आई आपल्या सोबत आहे. एक वेळेस आपली जन्मदाती आई आपल्यावरती रुसेल, ती रागावेल, ती आपल्याला म्हणेल का गं बाई तुम्हाला अशी बोलली होती, का गं बाई तुम्हाला तशी बोलली होती. पण आपण रागामध्ये आपण देवी देवतांनाही बोलतो. पण आपण देवी देवतांना बोलून ज्यावेळेस आपण परत देवी देवतांकडे येतो ना त्यावेळेस ती देवी देवता असं म्हणत नाही तुम्हाला त्यावेळेस ते बोलली होती मग तू आता कशी आलीस, नाही, असं होत नाही, नसतो.
त्यांच्याकडे राग नसतो, माफी माफी प पटकन मिळते.
ते कंटिन्यू फक्त आणि फक्त भक्तीचे भुकेलेले असतात. म्हणून तुम्ही येथे या, नामस्मरण करा, तुमची जी इच्छा असेल ती इच्छा बोला, तुमचा नवस असेल नवस बोला, तुमचं कोणताही प्रॉब्लेम असू द्या ते आईला सांगा.
नामस्मरण आणि भक्ती,
इथे तिथे याच्या त्याच्या कानामध्ये जाऊन बोलण्यापेक्षा इथे आईला येऊन जर सांगितलं तर निश्चित तुमची ती इच्छा आई पूर्ण करेल, तुमचं ते दुःख आई पूर्ण करेल. तर चला आतमध्ये व्हिडिओ घ्यायला तर अलाउड नाहीच ते, पण पाहूया छोटे छोटे शॉर्ट घेऊन त्याचा मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा शक्य झाला तर निश्चित प्रयत्न करेल. सर्वांनी या, दर्शन घ्या.
दर्शन घ्या.
आणि हे पहा वातावरण पुन्हा एकदा दाखवते, किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे. हे पहा मस्त एकदम सुंदर असं वातावरण आहे. आता सव्वा सहा वाजलेले आहे, कंप्लीट किती वाजले, सहा वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. पण वातावरण पाहू शकता, खूप सुंदर असं वातावरण आहे.
उलट संध्याकाळच्या वेळेस गर्दी नसते, आणि वातावरणाचा पूर्ण पूर्ण आनंद घेता येतो.
हो, गर्दी नसते आणि तुमचं एकदम छान असं दर्शन होईल. गड चढायलाही तुम्हाला काही वाटणार नाही.
वाटत नाही काय एवढं.
आणि काय होतं, हो घाम खूप येतो.
उन्हामध्ये कसं त्रास येतो त्रास होतो.
हां
पण आता आम्ही पायथ्यापासून आलोय, मधून नाही आलेलो, डायरेक्ट खाली पायथ्यापाशी रिक्षा होती, त्या रिक्षा रिक्षाने पायथ्यापर्यंत सोडलं आणि आम्ही वरती पाय पाय आलोय.
हो, एकदम खालून. आणि तुम्हाला सांगू का, म्हणजे असं काही नाही की स्वतःचीच गाडी घेऊन यायला पाहिजे किंवा स्वतःचीच फोर व्हीलर टू व्हीलर पाहिजे मगच आपण देवाला येऊ शकतो.
काय वाटलं नाही एवढं.
नाही, मनामध्ये जर इच्छा जर असेल ना तर कधीही निघू शकता, कधीही येऊ शकता.
बसेस वगैरे खूप अवेलेबल आहे तिथं
खूप आहे, ट्रेन आहेत, बसेस आहे, एस टी आहे, प्रायव्हेट ॲटो वगैरे पण आहे.
वगैरे आहेत.
म्हणजे तुम्ही कशानेही येऊ शकता.
काय नाही काय नाही एवढं. येऊ या पण या, इच्छा पाहिजे.
फक्त मनामध्ये इच्छा धरा आणि निश्चित या. देवी नेहमीच तुम्हाला पदरामध्ये घेणारच आहे. फक्त येण्याचं तुम्हाला तेवढं हे करायचं आहे. तुम्ही आलात की निश्चित तुमची इच्छा आई पूर्ण करणारच आहे.
नक्कीच करेल, नक्कीच करेल.
तर चला पुढचंही मी तुम्हाला थोडंसं शॉर्ट दाखवते बॅक कॅमेराने, ते ह्या व्हिडिओला जॉईन करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये एकविरा माते की जय असं लिहिला विसरू नका.
लाईक करा आणि शेअर करा. जय असं लिहायला विसरू नका. एकविरा मातेचा उदो उदो असं पण लिहा.
उदो उदो असं लिहिलाही विसरू नका. झालेली सेवा एकविरे चरणी रुजू. सर्वांनी एकविरा मातेचं दर्शन घ्या, कारण आतमध्ये अलाउड नाही आहे कॅमेरा. कारण पाठीमागच्या वेळेसही मी आले होते त्यावेळेसही पाहिलं की कॅमेरा आतमध्ये अलाउ नाही आहे, म्हणून बाहेरूनच दर्शन घ्या. हे पहा वातावरण, दाजी दर्शन घेत आहेत. आता मीही जाणार आहे, आतमधूनही आम्ही दर्शन घेणार आहे. फक्त बाहेरचा नजारा तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवायचा होता म्हणून पुन्हा शूट केलं आणि तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. हे पहा, कळसाचं दर्शन जरी घेतलं तरीही एकविरा आई तुम्हाला पावणार आहे. आणि होता होईल तितक्या लवकर निश्चित दर्शनाला या. आई एकविरेचा उदो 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 एकविरा माते की जय.
आई माऊलीचा उदो उदो जय. एकविरा मातेचा उदो उदो.
हे पहा, इकडे हे लेण्या आहेत. हे निश्चित मी दिवसा येऊन तुम्हाला ह्या लेण्या दाखवण्याचा प्रयत्न करेलच.
पावसाळ्यात जायला अलाउड नसतं.
हा, आतमध्ये पावसाळ्यामध्ये जायला अलाव नाहीये, पण अशा वातावरणामध्ये आपण उन्हाळ्यात वगैरे येऊन आतमध्ये निश्चित जाऊ शकतो. हो ना.
लिहिलेलं आहे ना हे.
हे पाणी कंटिन्यू चालू असतंय ना, आपण पावसाळ्यामध्ये आलो तेव्हा हे पाणी खूप चालू होतं, खूप पाणी चालू होतं इथं. शॉर्ट व्हिडिओही आहे, त्यातूनही तुम्ही पाहू शकता. चला तर आता दर्शन घेतो, अंधार व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण आतमध्ये आलेलो आहोत एकविरा आईच्या दर्शनासाठी. आतमध्येही पूर्ण ओलं आहे, पा डोंगराचंच पाणी जे काही आहे ते इथं येतं झिरपतं. तर आता दर्शनाला लाईनला लागलेलं आहे. जिथपर्यंत तुम्हाला दाखवणं शक्य आहे तिथपर्यंत मी निश्चित दाखवण्याचा प्रयत्न करेल. जिथे नाही शक्य तिथे थोडंसं समजून घ्या.
जास्त.
नाही
नंतर.